आपल्याला माहिती असावे की सध्या दल बदलूचे राजकारण खूप वाढलेले आहे. अनेक पक्षातील अनेक कार्यकर्ते नेते एका पक्षातून दुसऱ्या पक्षात प्रवेश करण्याची प्रथा असती असे नाही. हा एक गोरख धंदा आहे. त्यामुळे पक्षात प्रवेश करण्याची संख्या खूपच वाढलेली आहे. एकंदर कोणतेही निवडणुका समोर येत असेल तर अनेक नेते दल बदलू करण्याचे काम सुरू करतो, ही काय नवीन गोष्ट नाही. महाराष्ट्र राज्यात हे राजकीय नाटक गेल्या अनेक वर्षापासून चालू आहे. पक्षात प्रवेश करताना वरिष्ठ नेत्याकडून कोणतेही प्रकारची चौकशी अथवा नॉन क्रिमिनल बाबत तपासणी होत नाही. पक्षात अनेक गुन्हेगार नेते आहे, अनेक क्रिमिनल गुन्हेगार आहे. काही नेते आपल्या गोरख धंदा चालवण्यासाठी सत्ताधारी पक्षात प्रवेश करतात. हेच गुन्हेगार उद्या मंत्री होतात आणि पोलीस त्यांना सल्यूट करतात. हे आहे आपल्या राज्यातील घाण राजकारण. या घाण राजकारणामुळे अनेक अवैध धंदे वाढले, गुन्हेगारी वाढले, जाती धर्मात तणाव निर्माण करणे, राजकारणामुळे दंगे झाली, अनेकांच्या घरे उद्ध्वस्त झाले. त्यासाठी पक्षात इमानदारी जास्त नसते. याकरिता मटका किंग, भूमाफिया, माफिया किंग असे अनेक गुन्हेगार पक्षात प्रवेश करतात. असाच एका मटका किंगला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश देण्यावर माजी मुख्यमंत्री आणि भाजप खासदार अशोक चव्हाण यांनी प्रतिक्रिया दिली. मी अजित पवारांना दोष देत नाही. स्थानिक नेतृत्वाने अजित पवारांना न सांगता प्रवेश देणे हे चुकीचे असल्याचे अशोक चव्हाण म्हणाले. कोणत्याही पक्षाने गुन्हेगारांना प्रवेश देऊ नये, गुन्हेगारांना राजश्रय मिळून ते लोकांवर हावी होऊ लागले आहे, असे चव्हाण म्हणाले. अजित पवारांनी स्थानिक नेतृत्वाची कानउघाडणी केली पाहिजे असे सांगत अशोक चव्हाण यांनी आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांच्यावर निशाणा साधला. राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार म्हणतात, अवैध धंदे, 2 नंबरचे धंदे करणारे पक्षात घेऊ नका, पक्षात चारित्र्यसंपन्न कार्यकर्ता घ्या असे ajit pawar सांगतात. मात्र त्यांच्या या वक्तव्याला आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी तिलांजली वाहिली आहे. आज नांदेडमध्ये राष्ट्रवादीचे आमदार प्रताप चिखलीकर यांनी मोक्कासारखे गंभीर गुन्हे दाखल असलेल्या मटका किंग अशी ओळख असलेल्या अनवर अली खानला राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश दिला आहे. बीडमध्ये राजकीय वरदहस्त असल्याने बीड जिल्ह्यात गुन्हेगारी वाढवली होती. त्यानंतर ajit pawar यांनी बीडमध्ये येऊन पदाधिकाऱ्यांना चांगल्याच कानपिचक्या दिल्या होता.
त्यानंतर नांदेडमध्ये मात्र आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांना ajit pawar यांनी सांगितल्या गोष्टीचा विसर पडला की काय हा प्रश्न उपस्थित झाला आहे. Bureau report, Zam Zam news India.
मी अजित पवारांना दोष देत नाही. स्थानिक नेतृत्व जे आहे तर ते त्यांना न सांगता अशाच प्रकारचे लोक कुठले, मी तर म्हणेन फक्त राष्ट्र कुठल्याच पक्षामध्ये गुन्हेगारांना आश्रय मिळू नये ही आमची प्रामाणिक भावना आहे. कारण की गुन्हेगारांना राजाश्रय प्राप्त होऊन ते लोकांवर हावी होऊ लागलेले आहेत. नांदेडचा राष्ट्रवादीचा कोण नेता मी त्याला ओळखत नाही, पण तुम्ही जे म्हणता ते खरं असेल आणि त्याच्यावर जर गुन्हे अशा स्वरूपाचे गुन्हे असतील आणि कुविख्यात गुंड असेल तर मग अशा लोकांना ताबडतोब राष्ट्रवादी काँग्रेसने निष्कासित केलं पाहिजे. अजित पवारांनी या बाबतीमध्ये निर्णय घ्यावा आणि स्थानिक नेतृत्वाची कानउघाडणी केली पाहिजे.